नमस्कार मंडळी, भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला मग फटाफट, आता आंब्याचे दिवस चालू आहे, तर मग म्हटलं आता मस्त आंबा रस करणार आहोत आपण आणि एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि व्हिडिओला लाईक कमेंट शेअर नक्की करत जा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया पटकन. आंबे मी स्वच्छ धुवून घेतले आणि पाण्यात टाकून घेतलेले आहे मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. आणि हा केसर आंबा आहे, छान रस होतो याने पण. स्वच्छ आंबे धुवून घेतले होते मी, अर्धा तास पाण्यात भिजत घातले होते, कारण की याच्यावरची धूळ माती सगळी निघून जाते आणि आंबे पाण्यातच घालावे. व्यवस्थित चिरून घेणार आहे काप करून. या प्रकारे मी चिरून घेतलेले आणि एका चमच्याने आपण हे सर्व पोळ्या करून घेतलेले. आता चमच्याच्या साहाय्याने आपण काढून घेणार आहे. शकता किती काही मध वगैरे राहिलेले नाही त्याला आंब्याचा. दुसराही आंबा त्याप्रमाणेच कापून घेणार आहे, बघू शकता. पुन्हा फोडी, किती भारी आंबा आहे बघू शकता आपण. चमच्याचा आहे ना काढून घेतले सगळं. कोयसुद्धा आपण त्याचे व्यवस्थित मध काढून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यात लावून काढून घेणार आहे. तुम्ही काय म्हणता, मध म्हणता का गरे म्हणतात आंब्याचे. थोडे थोडे लावणार आहे आणि साखर त्यासोबतच जसे आपल्याला गोड आवडेल त्याप्रमाणे थोडी थोडी साखर टाकून आणि मिक्सरला बारीक पेस्ट सॉरी बारीक काढून घेणार आहे आंब्याचा रस. दूध टाकून काढणार आहे थोडे थोडे. मस्त आंब्याचा रस तयार झालेला आहे, आपण भांड्यात काढून घेणार. बघू शकता किती घट्ट झालेला आहे, एकदम भारी. थोडेसे बदामाचे काप आहे ते टाकत आहे मी.